या तीन महिलांनी चुकून सुद्धा महाशिवरात्रीचे व्रत किंवा उपवास करू नये. मित्रांनो, शिवपुराणात महाशिवरात्रीच्या व्रताचे काही विशेष नियम सांगण्यात आले आहेत. भगवान शंकराची पूजा करताना कोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्यात हेही या नियमांमध्ये सांगण्यात आले आहे. महाशिवरात्रीच्या उपवासात काय खावे किंवा काय नाही याबाबत काही नियम दिले आहेत. शिवपुराणात शिवभक्त महाशिवरात्रीला व्रत ठेवून भगवान भोलेनाथांची भक्तिभावाने पूजा करतात असे सांगितले आहे. या एकाच दिवसात वर्षभर भगवान शिवाची पूजा केल्याचे फळ त्या भक्ताला मिळते. या शुभ मुहूर्तावर भगवान शिव आणि पार्वतीचा विवाह झाला असे मानले जाते. हा सण त्यांच्या लग्नाचा वाढदिवस म्हणून साजरा केला जातो. देवी पार्वती आणि भगवान शिव यांच्या मिलनाचा हा उत्सव संपूर्ण भारतात मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. म्हणूनच शिवाच्या कृपेची इच्छा असलेल्या शिवभक्तांनी शिवरात्रीच्या दिवशी उपवास ठेवावा किंवा फळे खावीत आणि भगवान भोलेनाथांचे व्रत पाळावे आणि विशेषतः रात्रीच्या वेळी भगवान शंकराची पूजा करावी. असे मानले जाते की महाशिवरात्रीचे व्रत त्रयोदशीपासूनच सुरू होते आणि या दिवसापासून लोकांनी शुद्ध सात्विक आहार घेण्यास सुरुवात करावा. काही लोक या दिवसापासूनच उपवास सुरू करतात. यानंतर चतुर्दशी तिथीला पूजा करून व्रताची शपथ घेतात. या दिवशी सर्वजण उपवास करतात आणि भगवान शंकराची पूजा करतात. आम्ही तुम्हाला सांगणार आहोत शिवरात्रीचे व्रत आणि पूजा कशी केली जाते आणि काय नियम आहेत. या दिवशी भगवान शिवाला भांग, धतुरा, ऊस, बेर आणि चंदन अर्पण केले जाते. दुसरीकडे विवाहित महिलांकडून बांगड्या, बिंदी आणि सिंदूर माता पार्वतीला अर्पण केले जाते. जर तुम्ही उपवास करत असाल तर दिवसभर फळे खा आणि मीठ खाऊ नका. जर तुम्ही काही कारणास्तव मिठाचे सेवन करत असाल तर सेंधव मिठाचे सेवन करा. पूजेच्या प्रत्येक वेळी ओम नमः शिवाय या महामंत्राचा जप करावा. शिवमंदिरात या मंत्राचा जप करणे शक्य नसेल तर घराच्या पूर्व दिशेला शांत ठिकाणी जाऊन या मंत्राचा जप करू शकता. या मंत्राचा चारही जप केल्याने विशेष पुण्य प्राप्त होते. याशिवाय उपवासाच्या काळात रुद्राभिषेक केल्याने भगवान शंकर खूप प्रसन्न होतात. महाशिवरात्रीचे व्रत अत्यंत प्रभावी मानले जाते. विशेषतः अविवाहित महिलांसाठी असे मानले जाते की महाशिवरात्रीचे व्रत करणाऱ्या मुलींना उपवासाचे फळ लवकर मिळते आणि त्यांचा विवाह लवकर होतो. दुसरीकडे विवाहित महिलांनी या दिवशी व्रत केल्यास त्यांना शाश्वत सौभाग्य प्राप्त होते.
आणि त्यांच्या कुटुंबात समृद्धी येते. या दिवशी पती पत्नीने मिळून शंकराची पूजा करावी. असे केल्याने त्यांच्या नात्यात गोडवा राहतो. असे मानले जाते की भगवान शंकराला आंबट फळे अर्पण करू नयेत आणि सफेद मिष्टान्न अर्पण करावे. महाशिवरात्रीच्या उपवासात मिठाचे सेवन केले जात नाही. तरीही कोणी आजारी असेल किंवा गरोदर स्त्री किंवा वृद्ध व्यक्ती असेल तर तो उपवासात फ्रूट सॉल्ट वापरू शकतो. उपवास करणाऱ्याने दिवसा झोपू नये आणि रात्री जागरण करून भगवान शंकराची पूजा करावी. ज्या महिलांना मासिक पाळी आली असेल अशा महिलांनी महाशिवरात्रीचे व्रत करू नये. चारित्र्यहीन स्त्रियांनी सुद्धा महाशिवरात्रीचे व्रत करू नये. जी महिला अनेक पुरुषांसोबत संबंध ठेवत असून तिने व्रत केल्यास त्याचे पाप तिच्या माथी लागते. ज्या महिला कपटी स्वभावाच्या असतात, दुष्ट असतात, अशा महिलांनी सुद्धा महाशिवरात्रीचे व्रत उपवास करू नयेत. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर नक्की करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.